पहिलीच चिंबोरी आम्हाला भेटली मित्रांनो. तर हा किशोर कसा पकडतो आता बघायला लागेल. ही बघा इकडे रात्री कशी फिरते. ए पकड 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 पकडले.
पळून टाकला म्हणजे माझा तुझ्या चावला काय?
दाखव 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 दाखव
दाख फोडला दाखव.
अरे देवा तू.
धर धर किसी किसी
चला गायज पकडला एक चिंबोरा. दाखव तुझा हात, दाखव हात, हात दाखव. यो इथं दुसरा नुकसान. पहिला दाखव नुकसान, पहिला दुसरा, पहिला हा नुकसान, आता सेकंड नुकसान यार. चला गायज साईज दाखवू का? साईज थांब नीट दाखव एकदम मस्त. इकडून त्याचे सिंगड दिसे ना?
हो.
पकड पकड पकड. हा चलो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका night ब्लॉगमध्ये. मंडळी एवढ्या रात्री काय करतो असं तुम्हाला वाटत असेल, पण मी आलो आहे मित्रांनो खेकड्यांवरती चिंबोऱ्या पकडण्यासाठी. घनदाट जंगल आहे मित्रांनो आणि आपल्यासोबत आहेत हे बघा इकडे किशोर आणि सचिन. तर ब्लॉगला कंटिन्यू बघा. आणि मित्रांनो नाईटचे खेकडे कसे पकडतात तर मी ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू. स्टार्टिंग मित्रांनो इकडून झाली. बापरे घनदाट रात्र आहे मित्रांनो. आणि हा बघा असा लुक आहे. पहिलीच चिंबोरी आम्हाला भेटली मित्रांनो. तर हा किशोर कसा पकडतो आता बघायला लागेल. ही बघा इकडे रात्री कशी फिरते. ए पकड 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 पकडले. तर गाईच हा काय रे पोरा पकडली ना?
हा
काय रे चावली? चिंबोरी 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 गेली गेली काय?
फार चावत आहे रे.
धरसा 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 तिथे दाखव.
ये ना ये ना तू पकडा ये.
थांब थांब थांब, तू असा धर, असा असा फोन पण धराव. थांब,
माझा पळून टाकला आहे काय?
कोण आहे चिंबोरी? धर आहे धर.
नाही नाही नाही.
थांबा थांब थांबा, कुठं आहे ते? वीस काय वीस?
ये दुसरं ये
थांबा थांब थांब, कुठे तुझे हात कुठे आहे?
ये
तू सिंगला कुठे आहे? माझ्या मला मला माझ्या तुझ्यावर कुठं आहे त्या?
आता
हा हा आता लेत आहे.
ये
ए नक्कीच काय
त्याला लगेच सर मला ते दहा वाटेल का एवढी जोरात चावला हवा पळून टाकला म्हणजे माझा तुझ्या चावला काय?
दाखव दाखव दाखव.
दाख फोडला दाखव.
अरे देवा तू.
धर धर किसी किसी
चला गायज पकडला एक चिंबोरा. दाखव तुझा हात, दाखव हात, हात दाखव. यो इथं दुसरा नुकसान. पहिला दाखव नुकसान, पहिला दुसरा, पहिला हा नुकसान, आता सेकंड नुकसान यार. चला गायज साईज दाखवू का? साईज थांब नीट दाखव एकदम मस्त. इकडून त्याचे सिंगड दिसे ना. हो, पकड पकड पकड. हा. चला, सचिननी पकडलंय, दाखव बरं. हा बघा, तर एकूण एक घ्यायचा. चल पिशवी. हम्म, चलो. मित्रांनो, असे वेल असतात ना, तिथे खूप मोठ्या प्रमाणात चिंबोरे असतात. आणि हे बघा मासे कसे आहेत, खूप आहेत मासे. आणि बघा मित्रांनो, कसं शुद्ध पाणी आहे. आणि हा इथे बघा एक हा आपला टॉर्च पडतो ना.
नाही एकदम. तुला कसं पकडायचं ते पकडून दाखवतो.
हा चला गाईज, हा बघा इथे एक चिंबोरी आहे. तर मी पकडणार आहे आता जस्ट. धर बरं किशोर. सचिन, असं हे बरं बेटर दाखव. ते दूध का असं वाटत आहे रे? हम्म.
मोबाईल.
मस्त आहे ना मामा? तो डायरेक्ट गेला. ए यार, तो परत तो तिथे. अरे आला आला परत आला, पण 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 तो तो यो इथे. हा इथे बघा. चलो
मोरेवाली का मोठी वेगळं नाही.
गाईज, हा रात्री येणाऱ्या माशांवर टपून बसलेला असेल, म्हणजेच डायरेक्ट अटॅक करेल. आला मासा काय पाण्याचा आवाज. मित्रांनो, आम्ही खालतून सुरुवात केली वरती जाण्यासाठी, कारण काय मित्रांनो, पाणी गडूळ होईल ना, त्याच्यामुळं खालतून वरती जायचं. तर मित्रांनो, आम्हाला तिसरी चिंबोरी भेटलेली आहे. तर चला बरं दाखवतो कशी आहे ती. हे बघा इथे मित्रांनो, जर का आपण अशी बघितली ना तर दिसणार नाही. आणि हा बघा एकदम पूर्ण कोपरा आहे, असू पण शकतो, दर सुद्धा असू शकतो, पण नाही आहे. तर चला, हा बघा इथे कसा आहे, खूप मोठा आहे मित्रांनो. त्याचे शिंगडे बघा, शिंगडे किती मोठे आहेत. जर चावला ना तर किशोर सारखे माझी पण हालत होईल. धर पकड बरं. चलो चला गाईज, हा पण पकडला, पाल्यामध्ये होता मस्त एकदम. हा बाबा पाला आहे आणि तो आज जाणार होता, पण आम्ही लगेच पकडला. सचिन, आपली मार्गोची पिशवी खोल. बघा एकदाच पिशवी.
चलो हो गया काम गाईज.
हम्म.
फायनली मित्रांनो आता टाइम झालेला आहे चिंबोऱ्या निघायचा. तर आता आपल्याला एक भेटलेली आहे, म्हणजे सचिननी ती शोधली. आणि बघा दाखवतो तुम्हाला मंडळी, इकडे या, कॅमेरा घेऊन ये रे इकडे किशोर भाऊ.
हम्म, हम्म.
हा बघा इथे काय मित्रांनो, हा पाला मेलेला आहे आणि चिंबोरे त्याच्या खालती आहे. हे बघा, हे बघा, हे बघा अशी निघते. तर मित्रांनो सहजासहज दिसत नाही, कारण की पाणी आणि माती आणि मिक्स होतो ना कलर, त्याच्यामुळं. दरबार असा टॉर्च दाखव सचिन. काय करू, कसा खात टाकू रे?
फार मोठा असा दिसत.
हा मोठा आहे पण. हा बघा मंडळी कसा कलर बघा एकदम जबरदस्त. हा बघा चिंबोरा आहे, चिंबोरा. आणि जर का चिंबोरा चावला तर चिंबोरा निघून जातो एकदम. चलो काय सचिन, काठी काठी काठी. हा तो हा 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 टोच टोच. हम्म, चल एक धरला मंडळी, एक पकडला. हा बघा इथे, थांब थांब थांब, तो तसा ठेव एकदम परफेक्ट. एक एक हात पकड. इथे पण आहे मित्रांनो, ह्या हाताच्या खालती चिंबोरे आहे, पकडलेला आहे, पण तो चावू पण शकेल मंडळी. हा बघा इथे, हा बघा मंडळी पकडला चिंबोरी एक. कसा आहे मित्रांनो. अरे सचिन पिशवी.
ही माझ्याकडे आहे.
हा व्हिडिओ का व्हिडिओ.
हम्म.
हे बघा मंडळी, असाच दर होता, काय दर बीर काय नाही, फक्त हाफ होता दर. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला पाहिलं तसा तो चिंबोरी गेला आणि वरच्या दिशेने गेला, पण दर तिथून एकदम समाप्त झालेला. तर मित्रांनो दोन आपल्याला भेटली. ओ हा बघा चावला कसा, लाल बेलकड आहे, चिंबोरी नाही मित्रांनो याला सांगत, लाल बेलकड खेकडा म्हणजे आपल्या गावठी भाषेमध्ये याला लाल बेलकड. चल पकड बरं किशोर, इथं आहे. हा
इकडे आहे.
हम्म तीच तीच आपण बघितली तीच.
हम्म. ये.
मित्रांनो बघा कसे जात आहेत, एकदम टॉर्च एकदम डाऊन झालेले आहेत, चार्जिंगवरचे आहेत त्याच्यामुळं. आणि सचिनच्या तर एकदम पूर्ण टॉर्च गेली, मोबाईलची आता टॉर्च वापरत आहे किशोर इकडे बघा मित्रांनो. आणि एकच टॉर्च चांगली राहिली. आणि हा बघा पूर्ण जंगल आहे, हे बघा झाडे, याच्यावरती पक्षी वगैरे बसलेले असतात मित्रांनो. इकडे साईडला असा पूर्ण जंगल आहे हा बघा मित्रांनो. इथे स्पायडरमॅन बघा कसा एकदम आंघोळ करतो, रात्रीचे आंघोळ करतो, मस्त झोपेल. आणि इथे आहे खुबा, त्याच्या साईडला आहे छोटा खुबा. आणि बघा मित्रांनो इथे काय दिसतं, काय रे किशोर इथे काय आहे? नाही ना, कुठं खुबा गेला?
तू जबरदस्त सर दरस.
ये देखो गाइस, ये देखो कितना बड़ा है, बहुत बड़ा है, लगभग ढाई दो सौ किलो होगा गाइस. चलो कोसम मोडलेला आहे मित्रांनो, कोसम. आणि हा बघा इथे वॉटरफॉल, हे बघा किती खतरनाक पाणी आहे. आणि इकडून पूर्ण डोंगर एरिया आहे. तर आपण मित्रांनो इथून रिटर्न जाणार आहोत. चला, सचिन आणि किशोर खूप मेहनत करत आहेत गाईज. ह्याच्यामध्ये सुद्धा आहे बघा, पण काय दिसत नाही. आणि मी तर कसं बूट भरून आलोय, एकदम खतरनाक. खूप चिंबोऱ्यांवरती आलेले आहेत आणि आपण निघालो आता आपल्या घराकडे. तर मंडळी हा बघा पूर्ण जंगलचा एरिया आहे आणि आपण स्कूटी घेऊन आलोय. ए चल पटापट बसो, स्टार्ट गाडी करो, चलो चल. मित्रांनो हा बघा किती मोठा आम्ही पकडला. हा बघा कसा एकदम मोठा आहे, साईज पण जबरदस्त आहे.
ते मित्रांनो आहे वाल. तर वालीचा उपयोग मासे पकडण्यासाठी केला जातो. किंवा एवढी मेहनत केली, ओढा बांधलेला आहे, ओहल पूर्ण बांधलेला आहे. हा बघा, हा बघा, आणि इथपर्यंत बांधलेला आहे. हे बघा आपले भाऊ जात आहेत इथेपर्यंत मित्रांनो. आणि इथे फायनली मांडलेला आहे भोतड, मलई किंवा भोक्षी असे मित्रांनो आपल्या लोकल भाषेमध्ये त्याचे नाव आहे. आणि हा बघा पूर्ण पॅन्ट माझी भिजली. तर हा बघा इकडून असा पाणी येतो आणि ह्या खजऱ्यांचे पाते लावलेले आहेत, त्याच्यामधून फिल्टर पाणी होतो. आणि हा बघा इथे वाल, ह्याला वाल बोलतात. आणि इथे आहे भोतड. तर मित्रांनो येणारे पूर्ण मासे ह्या भोतडामध्ये जातात आणि सकाळीच मित्रांनो येऊन घेऊन जातात. गाईज पोहोचलोय फायनली. आता बघू किती चिंबोर आहे ते. बघा पूर्ण अंधार आहे आणि आपली गाडी आहे इथे आणि ही किशोर भाऊची गाडी. तर चला गाईज, हे बघा कसं पूर्ण अंधार अंधार आहे. हा बघा कशा. चलो गाईज,
दोन चार सहा.
तर फायनली आपण पोहोचलोय आपल्या घरी आणि खूप एन्जॉय केला. रात्रीचा टाईम होता आणि मित्रांनो हाताला वगैरे चिंबोऱ्या चावल्या आणि मित्रांनो पूर्ण जंगल होता. कसा वाटला? एकदम मस्त वाटला मित्रांनो. तर हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर बाय.